यू एम मशीन हे काँग्रेसच्या काळामध्ये आलं त्या काळामध्ये बाबा आडावांना हे ई एम मशीन योग्य आहे असं दिसत होतं का हा एक मला पडलेला प्रश्न आहे आणि दुसऱ्या बाजूला या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिला तर मुस्लिम भाऊ एरिया ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणची मतं ही महायुतीच्या विरोधामध्ये पडलेली दिसून येत आहे मग मुस्लिम भाऊला जिथं होता त्या ठिकाणची जी ई एम मशीन होती या म ही मशीन योग्य चाललेली होती का या मशीनला त्यावेळी काय गडबड करावीशी असं का, करावी का वाटलं नाही म्हणजे याचा अर्थ सरळ आहे आदरणीय बाबा आडाव यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून महाविकास आघाडी महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करत आहे हे आता या यातून स्पष्ट झालं त्यांना भीती द्यायला येणारे नेते जर पाहिले तर निश्चितपणानं आगीत तेल कोण ओतंय हा महाराष्ट्र चांगला ओळख